वाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. सागर मंथन पै गेले ती ओवाळू भावार्ती ओवाळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. मुनिवर सुंदर मदनारी पंचानन मनोन सुखारी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज डांगर बनवायचं आहे आणि आज गावात सप्ताह पण आहे. तर मम्मी, आत्या, पप्पा ते तिघं पण जाणार आहे. सप्ताह आणि वर्षश्राद्ध हे दोन्ही पण एकत्रच आहे. सप्त्याचं म्हणजे आज काला आहे आणि त्यां वर्षश्राद्ध निमित्त ठेवलेलं होतं ना हे भागवत, तर मग आज वर्षश्राद्ध पण आहे आणि काला पण आहे. तर मम्मी, पप्पा, आत्या जाणार आहे तिकडं. तर मग स्वयंपाक काही जास्त बनवायचं नाही आणि तसं पण मम्मीला ना आत्याला आज सोमवार आहे, तर आमच्या तिघांपुरताच बनवायचं आहे. चला मग घेते बनवून पटकन. आणि घरात गेलं का खूप थंडी वाजते, बाहेर आलं का ऊन लागतं, स्वेटर घातलं का गरम होतं, काय कळतच नाही. थंडी पण खूप पडायला लागली आणि असे हात आणि ते पण असे तडकल्यासारखे होत आहे. चला घेते स्वयंपाक वगैरे बनवून, परत बाकीचं पण आवरावं लागेल. हे बघा आमचे महाराज आले इथं देवबाप्पा करायला. राधे राधे.
राधे राधे.
काय चाललंय?
काहीच नाही.
झालं देवबाप्पा? मी इथं काहून बसले?
वाटलं देवा बस.
अच्छा, म्हणजे तुम्ही माणसांमध्ये नाही बसती, एकटं जाऊन बसत्या, देवबाप्पा जाऊन बसते असत्या. हे तुमचं वेगळं नेचर आहे का? हे छान दिसतंय तुम्ही
धन्यवाद.
असं देवाकडं पहा, अजून कसे दिसते पाहू.
मम्मी कुठे?
मम्मीला फिरायला गेले मम्मी आणि पप्पा गावामध्ये.
कुठं?
मस्त डांगर रेडी झालं इथं माझं. सकाळी सकाळी इथं झाडं लावायचं काम चालू आहे. मम्मी त्या तर गेल्या गावात कीर्तनाला, मी नाही गेले आज, कारण मी आणि हे थांबले. मम्मी, पप्पा, आत्या तिघं पण गेले आणि माझं जेवण करायचं बाकी. चला आता मी जेवण वगैरे करून घेते. यांचं तर झालंय जेवण मग शिकच हे कपडे धुत होते तेव्हा, तर मी करते जेवण. आल्या का गावातून जाऊन सप्त्याला?
हा, देवाचं तिथं रिकामं राहिलं होतं ना.
हा का? मम्मीनं आज माळ घातली. मम्मी काय नाव आहे तुमच्या गुरुचं?
काय रे, केशव शास्त्री का?
केशव महाराज जाधव शास्त्री.
केशव जाधव.
अच्छा, गुरुमंत्र घातला ना?
गुरुमंत्र दिला म्हटलं.
ओके.
यांचं चालू जेवण, आम्ही तिघी बसलो यांना कंपनी द्यायला.
शांत गेली तिच्यात मी मला दिलं का बाबा.
शेवंतीच्या झाडाला फुलं पा किती आले, यांचा कलर पण किती मस्त आहे, मस्त पिंक पिंक आहे. आमच्या पेरूला खूप पेरू आले आणि मी पण एक पेरू घेतलाय मला खायला. पेरू खूप टेस्टी लागत आहे. आणि आमच्या गोकर्णाला पण खूप आले, निळ्या गोकर्णाला फुलं, तर मग ते फुलं पण तोडून घेते. झोपले होते थोड्या वेळ, झोप वगैरे झाली आणि आता मी चालले शनकूर करायला, कारण की आता चार वाजून गेले, थोडासा टाईम झाला आहे. तर चला म्हटलं शनकूर करून येऊ. शनकूर करायला आले होते पण इथं पावडच नाही शेण उचलायला. एक पप्पानी नेले वावरात आणि एक पावडं कोणी नेले काय माहीत. मग ही गव्हाण वगैरे साफ केली आणि यांच्या खाली झाडून घेतलं. जेव्हा पावडं येईल तेव्हा इथलं शेण उचलून टाकल. मम्मी त्या इथं वावरात काहीतरी करताय, चला त्यांच्याकडे जाते, बघते काय करू राहिला. हे बघा इथं नेंदू राहिले ह्या दोघी. एवढं नेंदून झालं यांचं आणि हे नेंदू राहिले. लोक म्हणतील खाटेवर नेंदू राहिले बाया, खायला काय बसवत नाही. तर आता हे गवत गोळा करायचंय आणि घरी येऊन जायचंय गाईंसाठी. तर मम्मी ते त्यांच्या स्कार्फमध्येच घेऊन राहिल्या घरी जायचं, दुसरं हे आणायला. तर त्यांना हे गवत गोळा करू लागते मी. शनकूर वगैरे झाला, मस्त फ्रेश वगैरे झाली, चहा बनवला सगळ्यांसाठी. आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज पिठलं बनवायचं आहे आणि पोळ्या बनवायच्या आहे. मम्मीने त्यांनी सोमवार तर सप्त्यामध्ये सोडले होते, दुपारी तिथं जेवण केलं सप्त्यामध्ये, मग ते आता रात्री काही खाणार नाही, सोमवारच्या दिवशी काही खाते नाही त्या, फळ वगैरेच खाते, सफरचंद ते. त्यांना तर काही बनवायचं नाही, मग मला पप्पाला आणि यांनाच बनवायचं आहे. तर मग म्हटलं चला शॉर्टकटच करू, मग पिठलं आणि पोळ्या बनवणार आहे. तर मी पोळ्यांसाठी पीठ वगैरे मळून घेतलं इथं. अगोदर पोळ्या बनवते आणि मग पिठलं बनवते. आत्याचं चालू आहे देव बाप्पा, पप्पा झोपले कारण की पाणी भरून ते खूप दमले. पप्पा तर झालं होतं जेवण आणि मग यांना थोडासा टाईम होता, तर मग आता आम्ही दोघं जेवण करतोय, हे आणि मी आणि मम्मी त्या बघताय टी व्ही. तर चला मस्त जेवण करून घेतो. आत्ताच आमचं दोघांचं जेवण वगैरे झालं, भांडे किचन सगळं आवरून झालं. आणि हे काय करताय बघू. काय हो इथं काय करू राहिले अंधारात?
मग काय करा?
लाईट नाही का
हं?
इथं? काय करू राहिले अंधारात?
मस्त.
इकडं कोपऱ्यात का म्हणून येऊन बसले?
कोपरा नाही, या साईडला कोपरा इकडे.
मग कोपऱ्यातली खोली नाही?
हो.
मग कोपऱ्यातल्या खोलीत का बरं येऊन बसले? माणसात बसा, माणसं हॉलमध्ये बस.
मध्यभागी रूम नाही ना आपल्या घरात, मग कोपऱ्यातल्याच
मध्यभागी आहे ना टॉयलेट.
टॉयलेटमध्ये आता नाही म्हणजे पोटात.
मग इथं बेसिन पशी बसायचं ना.
का बरं बसू तिथं? इथं कम्फर्टेबल आहे ना, बेसिनमध्ये काय बसू?
मग वरच्या रूम मध्ये बसायचं ना.
आता वरच जायचंय म्हणलं, बस आता कडे वर.
मग बसा, मग माणसामध्ये बसायचं ना हॉलमध्ये.
मी एकल आहे. मला माणसं नाही आवडत.
ए मग कोण आवडत?
मला कोणीच नाही आवडत. मला एकटं राहायला आवडत.
मग माझ्यासोबत लग्न काऊन केलं?
ते करावं लागलं.
का बरं?
घरचे म्हणजे म्हणून.
अय्यो, एकटं राहायला आवडतं, मग लग्न का केलं? घरचे काही म्हणतील उद्या, तेच करशाल का तुम्ही?
मी एकुलती एक आहे ना.
एकुलता एक मी पाटलाचा लेक करीन.
मी काही बी करील.
काही बी कसं काय करशाल तुम्ही आता? आता तुम्ही काही बी नाही करू शकत.
हम्म.
आता तुम्ही काही बी नाही करू शकत माझ्या परमिशन शिवाय.
हो बर.
हम्म. आणि एक मिनिट ते बंद करा, इथं चालू आहे माझं काहीतरी.
मग मी काय करू?
मी का करू म्हणजे?
चालू आहे मग काय करू?
ते बंद करा, का नका करू?
मग पटापटा बोल ना, एक शब्द एक तासान बोलती काय मग?
मग मला दम खाऊन बोलावं लागत, दमाचा आजार आहे मला.
बोल.
तुम्ही काय करायला लावलं होतं?
काय करणार होतो?
शेंगा भाजायला लावल्या होत्या.
हो, कुठे शेंगा?
मग त्या कधी खाणार आहे?
कुठे?
तिथं आहे.
दे ना मग, चल ना.
इथं आणून देऊ.
नको, तिकडेच येतो.
चला मग.
आलो, चाल तू पुढं वळ.
पुढं वय नाही, मी चालले वरती.
का बरं?
किचनवरती शेंगा आहे.
मग हॉलमध्ये आणून ठेव, मी येतो शाळेत.
किचनमध्ये शेंगा घेऊन जा ना.
नको, भे वाटत मला.
कधी?
माझ्या हातातून पडल्या बिडल्या तर सगळं तुला तुलाच कुठं
हां, मी पडल्या तर परत भरून घेईन, पण तुम्ही जा ना.
नको, तुला कुठं ना मला काळजी होती एवढं. नको जायचं.
माझ्या मम्मीने पाहत ब्लॉग.
जाय. कोण?
माझी मम्मी माई काय माई काळजी असं सांगू राहिलं तुम्ही ब्लॉगमध्ये
काय म्हणे? काय मम्मीला नाही ना काळजी ती.
आहे ना.
अच्छा अच्छा.
आम्ही गावात जायचो ना, गार हवा राहायची खूप, त्याच्यामुळे ना तोंड असं खूप ओललं आहे, होटन ते, आणि खूप आग होती. तर चला मी मस्त व्हॅसलीन लावते तोंडाला थोडीशी. तोंडाला तर लावली व्हॅसलीन, थोडीशी हातांना लावते, कारण की हात पण खूप असे तडकले आणि झाले. हाताला लावून घेते. कालचा ब्लॉग मी एंड करायचाच विसरून गेले होते.
ओके.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.